नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी किरण OO अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत करीत आहे. तर आजचा आपला हा व्हिडिओ आहे MTSE या परीक्षेबद्दल हा व्हिडिओ आपला असणार आहे. तर ह्या जी परीक्षा आहे तर ही परीक्षा कोणता विद्यार्थी देऊ शकतो, याचा फायदा काय असणार आहे, तर परीक्षा कधी असते याच्याबद्दल आपल्याला माहिती बघायची आहे. MTSE म्हणजेच महाराष्ट्र टॅलेंट सर्च एक्झामिनेशन. काय त्याचा अर्थ होतो? महाराष्ट्र टॅलेंट सर्च एक्झामिनेशन. आणि मराठीत त्याचा अर्थ होतो महाराष्ट्र प्रज्ञा शोध परीक्षा. ही कशासाठी असते? जे विद्यार्थी शालेय जीवनामध्ये स्पर्धा परीक्षेची तयारी करतात, समोर चालून त्यांच्यामध्ये त्याच्यातला टॅलेंट ओळखण्यासाठी, त्यातली जे प्रज्ञाशोध आहे ते ओळखण्यासाठी हा परीक्षा आपण घेत असतो. महाराष्ट्र शासनाकडून ही परीक्षा घेतली जाते, जेणेकरून विद्यार्थी समोर कोणत्या फॅकल्टीमध्ये जाईल, त्याचा कोणता विषय टफ आहे, तो किती हुशार आहे, याच्यासाठी ही पेपर घेतला जात असतो. हा पेपर पुणे इथून घेतला जातो. पुणे येथील एक कॉलेज आहे, वाडिया कॉलेज, ते हा पेपर कंडक्ट करतात. त्याच्याबद्दल आपण माहिती बघणार आहे. तर महाराष्ट्र प्रज्ञाशोध परीक्षा म्हणजे काय? तुम्हाला राष्ट्रीय किंवा आंतरराष्ट्रीय स्तरावर नेण्यासाठी या परीक्षेचा उपयोग होतो. त्याच्यानंतर विद्वान होणे म्हणजेच ज्ञानपिपासू होणे, म्हणजे त्या ज्ञानाचा विनियोग करून शहाणपण मिळवणे व सभोवतालच्या नाविन्यात आपण निर्माण होणे, म्हणजे त्यासाठी जी पेपर घेतला जातो महाराष्ट्र ज्ञान प्रज्ञाशोध परीक्षा, इंग्लिशमध्ये त्याचं नाव MTSE. त्याच्यानंतर हे आपलं चॅनल आहे, आत्ताच आपण सबस्क्राईब करून ठेवा. जे आपल्या घरातील विद्यार्थी येतं पहिलीपासून ते दहावीपर्यंत आहे, तर त्याच्याबद्दल प्रत्येक पेपरची आपण माहिती देतो. त्याचप्रकारे सगळ्या विषयाच्या नोट्स देतो. त्यामध्ये आपण MTSE, NTS, Olympiad, Manthan, Navodaya यासारखे आपल्याकडे नोट्स येतात, त्याचे क्लासेससुद्धा आपल्याकडे उपयुक्त येतात. आणि शालेय जीवनात जे कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करत असतील त्याचे पूर्ण प्रोसेस आपल्याकडं अवेलेबल आहेत. त्यामुळे आपण आत्ताच आपल्या घरातील आपले नातेवाईक, आपल्या शेजारामध्ये पहिली ते दहावीपर्यंत जे विद्यार्थी असतील त्यांनाही माहिती पुरवा. व्हिडिओ लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यानंतर परीक्षेला कोणाला बसता येतं, परीक्षेचे उद्देश काय, परीक्षा कधी असते याच्याबद्दल आपण माहिती बघणार आहे.
त्यानंतर मध्ये आपण बघू शकतो परीक्षेला कोणाला बसता येतं, तर परीक्षेला 8वीचा विद्यार्थी, 9वीचा विद्यार्थी आणि 10वीचा विद्यार्थी सुद्धा बसू शकतो. त्यामध्ये 8वीला जर विद्यार्थ्यांनी पेपर दिला नसेल तर 9वीला बसता येईल का? तर हो, 9वीला सुद्धा तुम्हाला हे पेपर देता येणार आहे. 9वीला नसेल दिला तर 10वीला सुद्धा हा पेपर तुम्हाला देता येणार आहे. लगातार 8वी, 9वी, 10वी या तिन्ही वर्ष सुद्धा तुम्हाला हा पेपर देता येतो व तिथली पारितोषिक तुम्हाला मिळवता येतील. 10वीला न देता 9वीला दिला बुवा, 8वीला दिला नव्हता, पुढं जमल का? तसे तुम्हाला जमणार आहे. तिन्ही वर्ष तुम्हाला कधीही पेपर देता येणार आहे किंवा लगातार तिन्ही वर्ष सुद्धा पेपर देता येणार आहे. तयारी करण्याच्या दृष्टीने ही परीक्षा राष्ट्रीय प्रज्ञाशोध परीक्षेची तयारी करण्याच्या दृष्टीने खूप महत्त्वाची आहे. राष्ट्रीय प्रज्ञाशोध म्हणजे काय आहे? NTS. NTS म्हणजे राष्ट्रीय ही परीक्षा असते. NTS नावाची ती 10वीच्या विद्यार्थ्यांना देता येते. 10वीत गेल्यानंतर या परीक्षेला हे असते. ही जी परीक्षा असते राष्ट्रीय स्तरावर असते, जेणेकरून त्याच परीक्षेला राष्ट्रीय प्रज्ञाशोध असे म्हटले जाते. त्यासाठी पहिल्यांदा MTSE ही परीक्षा देणं खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर या परीक्षा घेण्यामागचे उद्देश काय आहे? ही जे प्रज्ञाशोध परीक्षा आहे या मागचा उद्देश त्यांचा काय आहे? त्यामध्ये प्रज्ञावान विद्यार्थ्यांचा शोध त्यांना घ्यायचा असतो की जे विद्यार्थी किंवा कोणत्या विषयामध्ये हुशार आहेत, तो काय पात्र आहे, समोर चालून हा स्पर्धा परीक्षेची तयारी करू शकतो का, हा कोणत्या विषयामध्ये हुशार आहे, त्याच्यासाठी ते प्रज्ञावान शोध घेण्यासाठी याची तयारी करून देतं. त्यानंतर विद्यार्थ्याला राष्ट्रीय प्रज्ञाशोध इयत्ता 10वी भावी आयुष्यातील अन्य स्पर्धा परीक्षेची माहिती देण्याकरता, जे आपण आताच बघितलं, जे 10व्या वर्गात गेल्यानंतर पेपर असतो NTS, त्यालाच मराठीमध्ये राष्ट्रीय प्रज्ञाशोध असे म्हणतात, त्याच्याकरता उपयुक्त ही पेपर आहे. त्याच्यानंतर स्पर्धा परीक्षांना बसण्याची व त्या परीक्षेत यश मिळवण्यासाठी लागणारी जिद्द लहान वयातच विद्यार्थ्यांमध्ये निर्माण केली जाते. या परीक्षेचा दुसरा उद्देश काय आहे की स्पर्धा परीक्षेला बसण्यासाठी त्या विद्यार्थ्यांमध्ये लहानपणापासूनच जिद्द या वयातच विद्यार्थ्यांमध्ये निर्माण केलेली जाते. या विद्यार्थ्याला त्या परीक्षेचा अनुभव येऊन जातो, जो ताण असतो, तणाव असतो, या लहान वयातच त्या विद्यार्थ्याला झेलण्याची क्षमता येऊन जाते. त्याच्यानंतर निवडलेले जे प्रज्ञावान विद्यार्थी आहेत, याचा मागचा उद्देश आहे जे निवडलेले प्रज्ञावान विद्यार्थी आहेत त्यांना पारितोषिक त्यांना देऊन त्यांचा गौरव करण्यात येतो. आणि हे कुठं सत्कार होतो? पुण्याला होतो. पुण्याला जाण्या येण्याचं याच्याबद्दल काय नसतं, पण मोठ्या स्टेजवर जाऊन आपल्या विद्यार्थ्याचा सत्कार हे खूप महत्त्वाचं असतं. त्याच्यासाठी ही MTSE ही खूप महत्त्वाची परीक्षा आहे. जे आपल्या जवळचे विद्यार्थी असतील किंवा आपले नातेवाईक असतील किंवा शेजारी असतील त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून त्यांना शालेय स्पर्धेतील सर्व स्पर्धा परीक्षेची माहिती त्यांना आपण देऊ. आपल्या इथे सर्व प्रकारच्या शालेय पेपरचे नोट्स, कोर्स पूर्ण अवेलेबल आहेत. हा व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.